तर विधानसभेमध्ये नागपूर कृषी उत्पन्न बाजार समितीवरून देखील खडाजंगी झाली. समितीमध्ये भ्रष्टाचार झाल्याचा भाजप आमदारांनी आरोप केला. तसंच समिती बरखास्त करून प्रशासक नेमण्याची मागणी आमदार pravin datke आणि krishna khopde यांनी केली. यानंतर पणनमंत्री jaykumar rawal यांनी कारवाई करण्याचं आश्वासन दिलं.
51 कोटीचा महसूल बुडलाय. 16 वर्ष झाले जे गाळे त्या बकरा मंडीत दिले होते त्याचा महसूल बुडला 51 कोटी शासनाचा, मान्य krishna khopde किंवा pravin datkeचा नाही. त्या 51 कोटी ज्यांनी बुडवला त्यांच्यावर आपण कारवाई करणार आहोत का? हा स्पेसिफिक प्रश्न नंबर 1. नंबर 2, इथे जे जे सचिव झालेत त्यांनी आपली मनमानी केली आहे. म्हणजे तिथल्या कर्मचाऱ्यांच्या प्रमोशनमध्ये ज्युनियरला प्रमोट करायचं, सिनियरला डावलायचं, पणन संचालकांनी आदेश दिल्यावर सुद्धा त्यांचं ऐकायचं नाही. म्हणजे ती काही 370 मधली समिती आहे का काश्मीरमधली की ती फक्त त्यांचं ऐकेल? त्यामुळे तिथल्या अनेक कर्मचाऱ्यांवर, म्हणजे माझ्याकडे उदाहरण आहे श्रीपात्रे, 2011ला प्रमोशन मिळायला पाहिजे होतं, ज्युनियरला दिलं गेलं, 20 तो माणूस रिटायर झाला, 20 मध्ये कोर्टाचा निर्णय झाला, एकलेवार नावाचे सचिव आहे, आजपर्यंत अजून प्रमोशन किंवा ते बेनिफिट्स मिळाले नाही. अशा सगळ्या सचिवांवर, संबंधित कर्मचाऱ्यांवर आपण चौकशी करून कारवाई करणार आहोत का? चौकशीपर्यंत सक्तीच्या रजेवर पाठवणार आहात का? Number 2. Number 3, cotton market किंवा कॉटन मार्केटमध्ये अनेक वर्ष कृषी उत्पन्न बाजार समितीला महानगरपालिकेने जागा दिली होती, मग ती जागा विड्रॉल केली आणि सगळं मार्केट कळमना मार्केटला शिफ्ट झालं. पण अजूनपर्यंत कॉटन मार्केटची महानगरपालिकेची जागा 15-20% लोकांनी सोडली नाही. ती सोडण्याकरता आपण आदेश देणार आहोत का? कारण तिथे महानगरपालिकेचा मोठा प्रकल्प आहे, तो रखडला गेला 5 वर्षापासून. त्यामुळे krushi utpanna bazar samiti किंवा पणन मंडळ ते रिकामं करण्याचा आदेश देणार आहे का?
जर कोणी सचिव असतील जे ज्यांनी बेकायदेशीर सगळे नियमांना डावलून काम केलं असेल तर त्या संदर्भात त्या संबंधितांवर चौकशी केली जाईल.